मनसे आज महापालिका निवडणुकांचं रणशिंग फुंकण्याची शक्यता आहे. नाशिकमधील igatpuri मध्ये मनसेचं आजपासून तीन दिवसीय शिबिर पार पडणार आहे. शिबिरात मनसेच्या नेते पदाधिकाऱ्यांना rajthackeray मार्गदर्शन करणार आहेत. यासह मनसे आणि ठाकरेंच्या युतीबाबत rajthackeray पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याचीही माहिती आहे. महापालिका निवडणुकीसाठी शिबिरामध्ये मनसेची राजनीती ठरणार असल्याची माहिती आहे. rajthackeray मनसैनिकांना नेमकं काय कानमंत्र देणार ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. प्रतिनिधी किरण ताजने आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, खरं तर आजपासून हे तीन दिवसीय शिबिर होणार आहे. या शिबिराचं स्वरूप कसं असणार आहे, यासह rajthackeray सर्व नेते पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र देऊ शकतात?
माधुरी, खरं तर नव्या इनिंगसाठी rajthackeray यांनी लकी नाशिकला निवडलेलं आहे. igatpuri च्या कॅमल व्हॅली रिसॉर्टमध्ये या शिबिराचं तीन दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सध्या शिबिराच्या बाहेरच्या ठिकाणी आता आपण आहोत आणि या ठिकाणी जर बघितलं तर गारेगार वातावरणामध्ये, निसर्गरम्य वातावरणामध्ये मनसेचं ही शिबिर पार पडणार आहे. rajthackeray बारा ते साडेबारा या दरम्यान या रिसॉर्टमध्ये पोहोचतील अशा स्वरूपाची माहिती आहे. पदाधिकारी देखील यावेळेला एकाच बसमध्ये या ठिकाणी सर्वत्र एकत्र येणार आहेत. आणि प्रामुख्यानं जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला मराठीचा मुद्दा, त्यासोबतच आगामी काळामध्ये कोणासोबत युती करायची, याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या सगळ्या अनुषंगानं या शिबिरामध्ये चर्चा केली जाऊ शकते. प्रामुख्यानं जर बघितलं तर या मराठीचा मुद्दा तापलेला असताना rajthackeray यांनी पदाधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश दिलेले होते की माध्यमांशी बोलू नका. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर हे शिबिर होऊ घातलेलं आहे. त्यामुळे या शिबिराच्या या सगळ्या अनुषंगाने जर बघितलं तर तीन दिवसीय शिबिरामध्ये या दरम्यान माध्यमांना देखील आतमध्ये प्रवेश नाहीये आणि अशा या सगळ्या दरम्यान rajthackeray या संपूर्ण पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे. यामध्ये जर बघितलं तर जवळपास दीडशेच एकूण प्रमुख पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्ष या सगळ्या बैठकीसाठी उपस्थित असणार आहे. शिबिराला या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर जे प्रमुख पदाधिकारी आहे त्यांना या सगळ्या शिबिराची नियोजनाची जबाबदारी दिलेली आहे.
किरण किरण नक्कीच यापुढील अपडेट सुद्धा आपल्याकडून वेळोवेळी घेत राहू.
आणि आता सध्याच्या
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या सर्व माहितीसाठी.